चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
सामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड आमदार PN. Patil यांचे निधन, काँग्रेसचा निष्ठावंत शिलेदार हरपला. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा ठाण्या वाघ अशी प्रतिमा असलेले, काँग्रेसचे अतूट निष्ठा ठेवून आयुष्यभर वाटचाल केलेले आणि सामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड बनलेले आमदार पांडुरंग निवृत्ती उर्फ PN. Patil, वय 71, राहणार मुळगाव, सडोली खालसा, तालुका करवीर, सध्या राहणार राजारामपुरी, कोल्हापूर, यांचे गुरुवारी सकाळी 6 वाजता मेंदूत रक्तस्राव होऊन आकस्मिक निधन झाले. त्यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या लाखो कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. कमालीची पोरकेपण साऱ्यांनीच अचानकपणे अनुभवले. अनेक कार्यकर्ते ओक्साबोक्शी रडत होते. कुणी कुणाला सावरायचे अशी स्थिती निर्माण झाली. त्यांच्या पश्चात मुलगा राजेश, राहुल, विवाहित मुलगी टीना, बहीण दमयंती मोहिते यांच्यासह मोठा परिवार त्यांचा आहे. अंत्यविधी सडोली खालसा येथे 11 सडोली खालसा येथे होणार आहे. त्यांच्या पत्नी जयादेवी यांचे 2012 मध्ये निधन झाले. तो आघात त्यांनी सहन केलाच, परंतु कौटुंबिक अनेक धक्के सहन करत ते हिमतीने उभे राहिले होते. सडोलीच्या जमादार घराण्याचा कणा त्यांच्या निधनाने मोडला. जिल्ह्यातील काँग्रेसच्या राजकारणाचाही ते कणा होते. आमदार पाटील हे प्रकृतीच्या बाबतीत कमालीचे दक्ष होते, परंतु लोकसभा निवडणुकीत तब्बल महिनाभर त्यांनी प्रचारासाठी रात्रीचा दिवस केला. त्यामुळे मतदान झाल्यानंतर त्यांना त्रास जाणवू लागला. म्हणूनच आवश्यक सर्व तपासण्या करूनही घेतल्या. त्यामध्ये काहीच दोष न आढळल्याने ते थोडे निवांत झाले. तसेही शनिवारीच घरी जाऊन शाहू छत्रपती यांनी त्यांना तुम्ही आजारपण अंगावर काढू नका, तातडीने रुग्णालयात दाखल व्हा असा आग्रह धरला होता. परंतु आता बरे वाटते, आज उद्या जातो दवाखान्यात असे त्यांचे मत पडले. नियतीने तेवढा डाव साधला आणि रविवारी सकाळी ब्रश करताना ते कोसळले. तेथूनच त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. सत्तेसाठी वैचारिक भूमिकेला, पक्षीय निष्ठेला सोडचिठ्ठी देऊन कोणत्याही पक्षाबरोबर भरोबा करण्याचे राजकारण रूढ झाले असते. आमदार पाटील यांनी एखादा घेतलेला काँग्रेसचा तिरंगा ध्वज कधीच खाली ठेवला नाही. एकदा घेतलेला काँग्रेसचा तिरंगा ध्वज कधीच खाली ठेवला नाही. उभ्या आयुष्यात त्यांनी कधीच पक्षाशी गद्दारी केली नाही. त्यांचे राजकारण हे फक्त सत्तेसाठी हपापलेले नव्हते. त्याला रचनात्मक कार्याची मोठी जोड होती. त्या कार्याला पूरक म्हणून ते राजकारण करत राहिले. त्यामुळेच त्यांनी आमदार होण्याच्या अगोदर दिंडे नेरलीच्या फोंड्या माळावर राजीवजी सूतगिरणीची उभारणी हिमतीने केली. निवृत्ती तालुका संघ नावारूपाला आणला. श्रीपतराव दादा बँक स्थापन करून ती उत्तम पद्धतीने चालवून टाकली. सुरू केलेली कोणतीही संस्था अडचणीत आली म्हणून बंद करण्याची नामुष्की त्यांच्यावर आली नाही. करवीरच्या जनतेने त्यांना 2004 आणि 2019 असे दोन वेळा आमदार केले. आताही विधानसभेचे ते तगडे उमेदवार होते. राज्यात 1999ला काँग्रेस दुभंगल्यावर ते मूळ काँग्रेस सोबतच राहिले. अडचणीच्या काळात त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि तब्बल 18 वर्ष काँग्रेसचे संघटनात्मक.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.